नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, हा prince cut boat neck blouse आहे. तर हा ब्लाऊज मी फ्रंट पार्ट पूर्णपणे स्टिच करून घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला स्लीव्ज आणि बॅक पार्ट कशा पद्धतीने डिझायनर बनवायचे आहेत ते तुम्हाला इथे मी सविस्तर दाखवणार आहे. तर बघा, हा जो आहे बोटनेक स्टिच करायचा आहे. कपडा खालच्या साईडने कमी आहे, डिझायनर बोटनेक आहे. गळा जो आहे तो कशा पद्धतीने बनवलेला आहे तेही दाखवणार आहेत. स्लीव्ज इथे मी रेडी केलेल्या आहेत. तर बघा, या स्लीव्ज आहेत, याच्यावरती अजून आपल्याला वेगळी डिझाईन बनवायची आहे. तर ती कशा पद्धतीने बनवायची तेही तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. तर बघा, स्लीव्जला लेस जी आहे अशा पद्धतीने आलेली होती. याला फिक्स लेस आहे, ती उसवून बसवता येत नव्हती, त्यामुळे मी तशीच राहू दिलेली आहे. तर बघा, इथे अशा पद्धतीने आपल्याला trendy sleeves design बनवायची आहे. तर मी मेजरमेंट इथे घेतलेलं आहे, किती घ्यायचं आहे. तर बघा, इथे 18 भरलेलं होतं, 18च्या अर्ध 9. मग आता हा जो कपडा आहे तो 4 फोल्ड करून घेणार आहे मी. तर चौथा भाग घेणार आहे कपड्याचा. बघा, या पद्धतीने कपडा एकदम व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि 4 वेळेस आपल्याला फोल्ड झाला पाहिजे, म्हणजे दोन्ही स्लीव्ज निघतील. इथे बघा, 9 इंचाचे एक मार्किंग करून घेणार आहे. हाईटला 12 किंवा 12.5 घेऊ शकतो, तर इथे मी 12 घेतलेला आहे. इथे 5 इंचाचं मार्किंग करायचं आहे. आणि बघा, आता याचं मार्किंग कसं करायचं आहे डिझायनर स्लीव्हसाठी. बघा, जसं की आपण साध्या स्लीव्हचं मार्किंग कटिंग कसं करतो, ड्राफ्टिंग कसं करतो, सेम त्या पद्धतीने इथे थोडासा असा कर्व आकार देऊन घेतलेला आहे, जो की आता मी तो कट करणार आहे. बघा, या पद्धतीने मी इथे कर्व आकार देऊन घेतलेला होता. तर बघा, इथे कटिंग झालेलं आहे. सेंटरचे नॉच लगेच देऊन घ्यायचे आहेत, कारण सेंटर फार महत्त्वाचं असतं. सेंटर जर तुमच्याकडनं बिघडलं तर आपली sleeves design ही बिघडते. त्यासाठी मी इथे सेंटर व्यवस्थित काढून घेतलेला आहे. बघा, आता इथे एक्स्ट्राचे दोरे वगैरे काही असेल तर ते मी इथे कट करणार आहे. आपल्याला डायरेक्ट फोल्ड करून टीप टाकायची आहे, पण जर तुम्ही तसंच ठेवलं तर आपण फोल्ड केल्यानंतर तो कपडा जो आहे तो रफ होतो, म्हणजे जाड होतो आणि ते एकदम व्यवस्थित दिसल्या जात नाही. त्यासाठी काम करताना कुठलंही काम एकदम सुपेरियर किंवा व्यवस्थितच असणं गरजेचं असतं. तर बघा, इथे या पद्धतीने मी टीप टाकत आहे.
अशी इथे मी टीप टाकून घेत आहे. तर बघा याच पद्धतीने दोन्ही स्लीव्जवर तुम्ही टीप टाकून घ्यायची आहे. आता याला कशा पद्धतीने डिझायनर स्लीव्ज म्हणजे सध्या खूप ट्रेंडी आहेत अशा स्लीव्ज त्या मी बनवणार आहे. बघा काहीही अवघड नसतं, करून पाहिलं तर खूप सोपं आहे. बघा अशा पद्धतीने एक एक प्लेट मी इथे वरच्या डायरेक्शननं टाकणार आहे. सेंटरपर्यंत वरचं डायरेक्शन यूज करायचं आहे आणि सेंटर झालं तर मग पुन्हा खालून वरपर्यंत किंवा वरपासूनच डायरेक्शन चेंज करून खालपर्यंत येऊ शकतो. तर बघा इथे मी या पद्धतीने टाकून घेत आहे. अजून एक किंवा दोन बसतील. बघा खूप छोट्या छोट्या टाकलेल्या आहेत, एकदम व्यवस्थित नाजूक. इथे डायरेक्शन चेंज करून मी टीप टाकत आहे. बघा डायरेक्शन चेंज करून मी इथे टीप टाकण्याचा प्रयत्न करत आहे. बघा खूप सुंदर अशी ही स्लीव्ह डिझाईन दिसते आणि सध्या ट्रेंडमध्ये आहे. ज्या डिझाईन ट्रेंडमध्ये आहेत त्या चालतातच, बऱ्याच जणींना आवडतात किंवा बऱ्याच जणींना आवडतही नाहीत, पण जे चालतं ते चालतं. एखादा सीझन असतो, एखादी गोष्ट एखादा वर्ष चालती, एखादी गोष्ट एखादा महिना चालती, पण ही डिझाईन सध्या 5 ते 6 महिन्यापासून खूप ट्रेंडमध्ये आहे. प्रत्येकीकडे असा एक तरी ब्लाऊज असेलच आणि जिला नसेल तिला शिवण्याची इच्छा असेल त्यासाठी अशी डिझाईन तुम्हीही शिकून घ्या. तर बघा इथे या पद्धतीने राऊंड झालेला आहे. आता कस्टमरनेच इथे आपल्याला ही लेस दिलेली आहे जी की आपल्याला इथे खालच्या साईडला लावायची आहे. तर बघा ही लेस जी आहे ती मी खालच्या साईडला लावून घेणार आहे. या पद्धतीने आपल्याला लेस जोडून घ्यायची आहे. बघा इथे मी लेस जोडून घेतलेली आहे. तुम्हीही अशीच इथे लेस जोडून घेणार आहात. उरलेली लेस आपल्याला कट करून घ्यायची. बघा मी लेस जोडली आणि उरलेली कट करून घेतलेली आहे. या पद्धतीने इथे आकार तयार झालेला आहे. आता बघा ही जी रेडी स्लीव्ज आहे याच्यावरती ही आपल्याला डिझाईन कशी बनवायची आहे. बघा याचं सेंटर काढून घ्यायचं आहे आपल्याला. वरचा जो आत्ता आकार बनवलेला आहे त्याचा आपण सेंटर काढून घेऊयात. अशा पद्धतीने मी इथे सेंटर काढलेला आहे. सेंटर व्यवस्थित मॅच करत करत मी इथपर्यंत आलेली आहे आणि याच्यावरती मी इथे एक टीप टाकून घेणार. बघा या पद्धतीने मी इथे एक टीप टाकून घेणार आहे.
पहा, इथे माझी टीप जी आहे एकदम व्यवस्थित कपडा गेला पाहिजे, प्लेट्स कुठे दुमडल्या पाहिजे नाहीयेत. आणि जर एखादा स्टोन किंवा हा मोती खालचा आडवा येत असेल तर तोही आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने मी इथे ही डिझाईन तयार केलेली आहे. घातल्यानंतर हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. प्रत्येकाला ही डिझाईन सध्या ट्रेंडमध्ये आहे आणि आवडतेच. खूप सुंदर अशी ही डिझाईन आपली रेडी झालेली आहे. बघा, आता स्लीव्ह डिझाईन मी रेडी करून तुम्हाला दाखवलेली आहे. बॅकचं कसं करायचं आहे तेही दाखवणार आहे. बऱ्याच जणींकडे असाही प्रॉब्लेम येतो की अशी छोटी डिझाईन आलेली आहे, मग साधा गळा चांगला वाटत नाहीये, मग आपल्याला डिझायनर गळा करायचा आहे, पण त्यासाठी इथे खालून कपडा कमी आहे. मग काय करणार, तर बघा इथे मी हा कपडा आहे तो जॉईंट करून घेणार आहे. बघा इथे हा कपडा जो आहे ना तो इथे मी जॉईंट करून घेणार आहे. बघा, खालच्या साईडने थोडासा कपडा शिल्लक ठेवलेला आहे, कारण जॉईंट फारच खाली गेला तर तो व्यवस्थित दिसणार नाही. त्यासाठी मी इथे जॉईंट जरा वरती टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलेलं आणि पुन्हा त्या जॉईंटवरती एक दाबटीप टाकून घेतलेली, म्हणजे जे आपलं काम आहे ते व्यवस्थित दिसेल. तुम्हाला विश्वास बसणार नाही मैत्रिणींनो, हा जो पीस आहे 40 छातीचा आहे, 40 इंच छाती, 40 पेक्षाही थोडी जास्त आहे छातीचा आहे. आणि इथे कस्टमरच्या साडीमध्ये 1.5 ते 1.75 इंच इथे साडी 50 पीस निघलेला होता. एवढ्या पीसामध्ये हा ब्लाऊज मी रेडी केलेला आहे, पण कुठेही कपडा एक्स्ट्रा उरलेला नाहीये, तरीही मला इथे जॉईंट द्यावे लागत आहेत. बघा, आता इथे डिझाईनचं सेंटर काढलेलं आहे आणि अस्तरच्या पाठीचंही मी इथे सेंटर काढून घेतलेलं आहे. बघा, आता सेंटरवरती सेंटर आपल्याला इथे मॅच करायचे आहेत. बघा, व्यवस्थित सेंटर मॅच करून घ्यायचं आहे, कुठेही कमी किंवा जास्त होऊ देऊ नका. इथे तुम्हाला जर डायरेक्ट टीप टाकायला जमत नसेल तर तुम्ही काय करायचं, या पद्धतीने पिनानं जी डिझाईन आहे ती सेट करून घ्यायची आहे. या पद्धतीने मी इथे टीप टाकून घेणार आहे. तर बघा, एकदम व्यवस्थित आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे डिझाईन जी आहे एकदम डिझाईनच्या साईडने कडेने आपली डिझाईन गेली पाहिजे, डिझाईन आपली वाया गेली नाही पाहिजे याचीही काळजी घ्यायची. जर तुम्ही अशी जर टीप टाकून घेणार असाल आणि टिपेमध्ये जर आपला डिझाईन जर गेली तर जो लुक येणार आहे तो लुक इथे व्यवस्थित दिसणार नाही. तर त्यासाठी बघा एकदम सावकाश मी आपल्या मशीनला लाईट लावून शिवत आहे, जे की चुकूनही आपल्याकडून थोडीफार चूक होऊ नये याची मी इथे काळजी घेत आहे. बघा, आता इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. टीप टाकल्यानंतर एक छोटासा कट टाकणार, म्हणजे आपल्याला इथे साईडचं फॅब्रिक कट करायला सोपं जाईल. तर बघा इथे मी हे फॅब्रिक कट करून घेणार आहे. या पद्धतीने मी इथे फॅब्रिक कट करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला इथे कट टाकून घ्यायचे आहेत. पूर्ण ब्लाऊजवरती मी इथे कट टाकून घेतलेले आहेत. कट टाकल्यानंतर हा जो अस्तरचा कपडा आहे आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि त्यानंतर बघा डिझाईन आपली रेडी झालेली आहे. आता यानंतर एक्स्ट्रा फॅब्रिक कुठेही आपल्याला अस्तव्यस्त दिसत आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला इथे टीप टाकायला सोपं जातं किंवा ब्लाऊज रेडी करायला सोपं. तर बघा इथे या पद्धतीने मी खालच्या साईडला एक दाब टीप टाकून घेत आहे, सॉरी साधीच टीप टाकणार आहे. त्यानंतर आपल्याला टक्स देऊन पाठीला पट्टी जोडावी लागणार आहे, म्हणजे पाठीचा जो लुक आहे तो पूर्ण रेडी होणार आहे. साईडचं फॅब्रिक जे आहे ते पूर्ण मी इथे व्यवस्थित जोडून घेणार आहे आणि साईडचं फॅब्रिक आपलं जोडून झाल्यानंतर आपल्याला इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे साईडचं फॅब्रिक मी जोडत आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करणार आहे. पहा या ठिकाणी मी एक्स्ट्राचं फॅब्रिक लगेचच कट करून घेतलेलं आणि इथे ब्लाऊजचा लुक बघा तुम्ही कशा पद्धतीने आलेला आहे. तर वरच्या साईडला थोडासा पेस मोठा झालेला आहे, पण पॅच जात होता त्यामुळे आपण इथे वरचा भाग जो आहे तो थोडा मोठा घेतलेला आहे. आता इथे टक्सच्या खुणा करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला लगेचच पाठीचे टक्स टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर याला पाठीची पट्टी जोडून घ्यायची आहे, म्हणजे आपली पाठीची डिझाईन जी आहे ती पूर्णपणे तयार झालेली आहे. तर बघा आता मी टक्स टाकून घेत आहे. टक्स टाकताना नेहमी अर्धा इंचाचा टक्स आला पाहिजे, तरच आपला ब्लाऊज जो आहे तो व्यवस्थित बसणार आहे. जर तुम्ही अर्धा इंचापेक्षा कमी टक्स दिला तर आपला ब्लाऊज जो आहे तो ढिला होतो आणि पाठीमागच्या साईडने वरती उचलला जातो, त्यामुळे इथे टक्स जो आहे तो अर्ध्या इंचाचा द्यायचा आहे. बघा इथे आपली डिझाईन जी आहे ती पूर्ण या पद्धतीने रेडीमेड गळ्यावरती मी डिझाईन रेडी करून घेतलेली आहे. तर पहा, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.